नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा पोलिस दलाने हरवलेले मोबाईल शोधून नागरिकांना परत देण्याची मोहीम राबवलेली असून या मोहिमेत तब्बल छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे एकशे सत्तेचाळीस महागडे मोबाईल फोन शोधण्यात यश आले आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गहाळ मोबाईलचा तात्काळ शोध घेऊन ते नागरिकांना परत करण्याचे आदेश दिले आहेत त्यानुसार सायबर पोलीस ठाण्याच्या अधिकारी सहायक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली चोचडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलेले आहे या पथकात सायबर पोलीस ठाणे तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांतील अधिकारी अंमलदारांचा समावेश होता पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे गाळ मोबाईलची माहिती मिळवून सखोल शोध घेतला आणि अखेर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीतील एकशे सत्तेचाळीस मोबाईल फोन परत मिळवण्यात यशस्वी झाले हे मोबाईल लवकरच माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप भुजे आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारोकर यांच्या हस्ते संबंधित नागरिकांना परत देण्यात येणार आहेत दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाण्यातील गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीसमधील फसवणुकी प्रकरण हरवलेले पाचतोळ्यांचे सोन्याचे गंठन किंमत सहा लाख रुपये तक्रार परत करण्यात आलेले आहेत आणि ही कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवार पोलीस उपनिरीक्षक कांचन पवार यांनी केलेली आहे सायबर पोलीस ठाण्याच्या मार्फत अशा प्रकारच्या कारवाया पुढेही सातत्यानं सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे